मोडनिंब फेस्टिव्हलला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद. माढा तालुक्यातील मौजे मोडनिंब येथे दिनांक सतरा फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या मोडनिंब फेस्टिव्हलला मोडनिंब व परिसरातील नागरिकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. बहुजन सत्यशोधक संघ आयोजित मोडनिंब फेस्टिव्हलला सतरा तारखेपासून सुरुवात झाली. सदर फेस्टिव्हलमध्ये विविध प्रकारचे स्टॉल्स, पाळणे, खवय्यांसाठी असलेले स्टॉल्स तसेच मनोरंजनाची विविध साधने पाहण्यासाठी व खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. प्रत्येक दिवशी असणारे विविध मनोरंजनाचे कार्यक्रम, राज्यस्तरीय खुल्या डान्स स्पर्धा, लावणी नृत्य पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. विविध प्रकारच्या स्टॉल्सवरती खरेदीसाठी नागरिकांनी चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. पाळण्यात बसण्यासाठी लहान मुले व तरुणांचा जास्त प्रमाणात कल होता. उत्तम नियोजन व मनोरंजनाचे कार्यक्रम, रक्तदान शिबिर, डान्स स्पर्धा, हिंदवी पाटीलच्या हिरकणी हिऱ्याची हिरकणी हा कार्यक्रम व प्रत्येक दिवशी असणारे वेगवेगळे कार्यक्रम यामुळे प्रेक्षक वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे. सलग पाचव्या दिवशीही मोडनिंब फेस्टिवल पाहण्यासाठी नागरिकांकडून मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं.